माझी शेवंती.
मी तुमची
यवनाचा, यवनाचा, यवनाचा पहरा.
माझ सख्या मोहन मी.
बाई पाहिजे ही मला, बाई पाहिजे, बाई पाहिजे. नक्की ना शेठ, नक्की ना?
अरे रुद्रा, मला सांग तुला काय हवंय?
मला दारू प्यायला, अरे कोंबडा खायला आणि या सुंदरी बरोबर फिरायला पैसे पाहिजे सेठ, पैसे, पैसे.
आता खुश?
अरे हा मित्राचा.
आणि त्या दोघांना तो मौज मस्ती करण्यासाठी पैसे
आणि पैसे पण देतो.
मग या तुला काय मिळतं?
अरे मला गंडा बेटे मंदिराचा बाजूवाले काहीच नाही.
काय आता लवर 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 कापून राहिला का?
अबे, काय सांगू बे, नाही तर स्वप्न पडते बे या वयात.
हा? हा?
स्वप्न पाहू पाहू माझी अशी गत झाली.
असे कोणते स्वप्न पाहणार का तुम्ही? असं तुम्ही या वयामध्ये तुला स्वप्न पडत आहे तुला?
या वयामध्ये तुझ्या मास्तरींचा स्वप्न पडला बे.
बापरे,
स्वप्नामध्ये साबण लावून घासत होतो बे.
हा? या वयामध्ये नाही, वयाची नाही आपल्या मनाची तरी लाज राख ना तू.
आपण स्वप्न पडताना पडू लागतं का बे?
हा,
कोणत्याही वयात स्वप्न पडते.
हा, तर त्या सपनामध्ये का माझी म्हातारी भेटली का तुले?
स्वप्नामध्ये दिलं जेवायचं असेल तर.
हा, बरोबर आहे दादा. त्या लोअर पॉइंट मध्ये जाऊ जाऊ ना आता तुला मोठी बिमारी होत राहिली.
कोणती होय बापू?
तुला लवरिया होऊन राहिला, लवरिया.
हा, कोणती बिमारी रे लवरी?
लवरिया होणार तुले.
त्याला तू ते का लवर लवर कापली ए.
मग त्याला मला वाटते माझ्या आजाचा कोणता तरी मेन कनेक्शन लूज झाला असेल, म्हणून तो मेन कनेक्शन लूज झाला तर साला तिथेच भराभरा वारा तर जात नसेल, जात असेल, म्हणून माझा आता लवर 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 कापत. आजा, तू अजिबात घाबरू नको, कारण तुला लवर लवर कापण्याचा जो एकमेव जो उपाय आहे तो माझ्याकडे आहे.
बापू, पाहू ना. लवकर सांग रे बापू, लवकर सांग.
तो म्हणजे तुला सगळंच गरम गरम आवडते, भाकरी गरम गरम आवडते, भात गरम गरम आवडते.
हा. हो. हो.
आता तुझ्यासाठी स्पेशल चाय बनवतो बाई, गरम गरम.
बापू, चहा मग कापणं बंद होते का रे बापू?
अजिबात घाबरू नकोस तू.
बापू, तो दुकानं गरम राहते.
हा.
गुळाचा बनवतो का गुळ?
अबे, याला का बुवाची बनवून देऊ काय तुला?
अरे गुळ म्हणलो बे.
हा?
बरोबर ऐक ना, गुळाचा चहा बनवतो, त्याच्यामध्ये थोडासा अद्रक टाकतो आणि थोडासा आला टाकतो.
हा हा. अद्रक ना आला का हो?
तो आला कुठून टाकतो ना, अद्रक सकट टाकतो, गरम होईल.
असं असं. हो हो. नाही तर एक काम करतो ना, साखर देतो तुला खायला, पत्ती देतो खायला, तुला तो अद्रक देतो खायला, आणि तुला पोवत देतो भाकरी मारू.
हा हा हा. म्हणजे चहा शिजून काय बापू आपण
तिथं ना आपोआप शिजते.
तसा तरी कर, पण कर काहीतरी.
बरोबर आहे.
हो हो हो.
आलो मी.
आजोबा, तुम्हाला काय झालं?
माझा नातू म्हणते लवेरिया झाला म्हणते, लवेरिया झाला म्हणते नातू माझा.
लवरिया?
हो.
लवरिया व्हायला ती बया आहे तरी पण.
तूच तोच बाई, तर तूच काहीतरी उपाय कर म्हणतो, असा म्हणतो. तूच काहीतरी उपाय कर म्हणतो.
आजोबा, मी आहे ना तुम्हाला काहीच होऊ देणार नाही. आजोबा, तुम्हाला लवर लवर कापणं बंद झालं?
काहीच होणार नाही. बाई, तुमचा हात माझ्या पाठीवर बसला आणि लवकर कापणं बंद झालं. बाई, हा हात असाच पाठीवर सदैव ठेवा, म्हणजे माझी तब्येत फार.
हो, काय बोलताय तुम्ही?
बाई! काय म्हणायचं काय तुम्हाला? हा?
हो, तुम्ही बोलताय काय? तुमचं वय काय?
बाई, माझ्या वयावर जाऊ नको.
हा?
वावर आहे तर पावर आहे आता. वावर आहे तर पावर आहे. अगं लय दिवसानं मिळाला मोका, अगं लय दिवसानं मिळाला मोका, जवळ ये ना कडे, अगं जवळ ये ना कडे, आता ये ना गडे मला आवड ये ना गडे मला पुन्हा ना गडे. दिसाया देखणी अप्सरावानी, रस रस गेली तुझी जवानी. अगं दिसाया देखणी अप्सरावानी, रस रस गेली तुझी जवानी. दूर नको जाऊ, अगं नको लावू, अगं दूर नको जाऊ, ये नको लावू ना गडे, जराशी ये ना गडे, आता जवळ ये ना गडे. मला
हो हो, पाहिलं ना, मस्त पाऊल होता पण.
बाई, अगं ना तू चहा बनवायला गेला बेटा, चहा शिकवते का आलूच ठेवा बा अद्रक शिकवते.
चाय पीने को दिल करता है. अब्बा डुमडुम मॅडम,
हा? काय म्हणला?
मॅडम केव्हा आल्या म्हटलं?
आताच आले.
आता आल्या? हा, घ्या ना चहा.
घ्या ना, घ्या घ्या चहा घ्या.
तू कशाला हात मध्ये टाकतेस का?
ताईला चहा घ्या म्हणालो.
हा, मी देऊन राहिलो ना.
घ्या बाई शेवटचं घ्या घ्या, माझ्यासाठी तरी घ्या.
नको नको, मला नाही. तुमच्यासाठी म्हणजे
हो घ्या घ्या म्हणलो, शेवटचा एक वेळ. काय ना लवकर घ्या बाई चहा घ्या.
येतो ना.
काय केलं? पूर्ण साडी खराब करून टाकली माझी.
काय सांगा ना मॅडम?
मग का? तुझ्या आजोबांनी केले सगळं. पूर्ण साडी खराब करून टाकली माझी. बजरंगी,
बजरंगी पावा तुझा असा का करू दे म्हणजे?
बजरंगी.
हातच कापत होता तर सांगा असं.
मॅडम, तुम्ही एक काम करा, आतमध्ये
हा.
किती वयाचा आहे हा?
जा, उजव्या बाजूला जा, तिथे आमची बाथरूम आहे, तिथं साफ करून टाका.
जवळजवळ 64 64 64 65 आहे.
हो,
जा तुम्ही.
बाकीच्या कपड्याला हात नका लावू.
नाही लावत मी.
अबे धोतर खराब झाला तर साफ करून येतो म्हणालो. बाथरूम म्हणजे
आतमध्ये गेली आहे ना मॅडम?
गेली आहे म्हणून मी हळूहळू जातो ना, तो पण येतच नाही.
अजिबात जायचं नाही तिथं.
प्रसंगी वेडा झाला तुझा आजोबा.
हा.
सैराट झाला सैराट.
वेळा झाला.
बघ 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 काय.
फोडला फोडला का गंगार?
बाबा विचार, सैराट झाला तुझा आजोबा.
सैराट नाही हा, तुमचा रूप पाहून माझा आजार वेळा नाही तर सैराट झालाय सैराट.
सांभाळ रे बाबा, तू सांभाळ, मी जाते रे बाबा.
हा. आजोबा!
का झालं ना, का झालं?
का झाला? हा? का केलं माझ्या बासरी सोबत तू?
काय केलं तुम्ही?
का केलं म्हणजे?
होताय फोन केलं मला एक बेटा.
अरे थांब तू, थांब.